नमस्कार मित्रांनो, माझं नाव संजय आणि मी एक पॅरानॉर्मल एक्सपर्ट आहे. गेल्या पंधरा वर्षात मी अनेक प्रकरणं हाताळली, पण आज मी तुम्हाला एक अशी घटना सांगत आहे जी माझ्या आयुष्यातली सर्वात भयानक घटना होती. ही गोष्ट आहे एका जुन्या निर्जन वाड्याची, जिथे मी माझ्या टीमसोबत तपासासाठी गेलो होतो. हा वाडा साताराजवळच्या एका दुर्गम गावात होता. वाडा दोनशे वर्षाहून अधिक जुना होता आणि लोक म्हणायचे की तिथे कोणीच राहू शकत नाही. वाड्यातून नेहमी हाकारे ऐकू यायच्या, भिंतींवर सळसळणाऱ्या सावल्या दिसायच्या आणि कुणीतरी चालतानाचे आवाज ऐकू यायचे. गावकरी सांगायचे की त्या वाड्यात गेलेला एकही माणूस पुन्हा कधीच परतला नाही. आम्ही वाड्याजवळ पोहोचलो तेव्हा रात्र झाली होती. संपूर्ण परिसरात फक्त वाऱ्याची साय साय आणि कधीमधी कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकू येत होता. वाड्याचा दरवाजा अर्धवट उघडाच होता, जणू आत कुणीतरी वाट पाहत होतं. मी आणि माझ्या टीमने सगळं सामान घेतलं, कॅमेरे, व्हॉइस रेकॉर्डर आणि स्पिरिट बॉक्स. जसा आम्ही वाड्याच्या आत पाय ठेवला त्यासरशी अंगावर काटा आला. तिथल्या थंड हवेत काहीतरी भेसूर होतं. त्या थंड हवेची शिरशिरी कातडीला झोंबत होती. पहिल्या मजल्यावर गेल्यावर आम्हाला एका खोलीत काहीतरी विचित्र जाणवलं. माझ्या सहकार्याने स्पिरिट बॉक्स सुरू केला आणि त्यातून एक अस्पष्ट आवाज आला, इकडे येऊ नका. आम्ही सगळे थबकलो. आवाज स्पष्ट होता, पण खोलीत कुणीच नव्हतं. त्या खोलीतल्या एका कोपऱ्यात एक जुना आरसा होता. माझ्या टीमच्या सदस्याला वाटलं तो हलत होता. आम्ही आरशाकडे वळलो आणि त्याच क्षणी एक काळसर सावली त्या आरशात दिसली. ती सावली काहीतरी बोलत होती, पण आवाज ओळखता येत नव्हता. तेवढ्यात आमच्यातील एकजण विचित्र पद्धतीने किंचाळला. त्याला वाटलं कुणीतरी त्याच्या गळ्याला हात घालतोय, पण तिथे कोणीच नव्हतं. आम्हाला कळून चुकलं की आजपर्यंत आम्ही ज्या शोधमोहीम केल्या त्यापेक्षा हे ठिकाण खूपच Haunted आहे. इथे जास्त वेळ राहिलो तर जीवावर बेतू शकतं. आम्ही तेथून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण वाड्याचे दरवाजे आणि खिडक्या एकाएकी बंद झाल्या.
वाड्यात वावटळ उठल्यासारखा वारा फिरू लागला. जणू काही वाडा स्वतः जिवंत झाला होता. भिंतीवर अचानक रक्ताचे ठसे दिसायला लागले आणि दरवाजाच्या पलीकडून एका स्त्रीच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. आवाज हळूहळू तीव्र होऊ लागला आणि त्यानंतर एकदम थांबला. त्याच क्षणी आम्हाला मागून पावलांचे आवाज ऐकू आले. कोण आहे तिथे? मी जोरात विचारलं, पण उत्तर मिळालं नाही. तेवढ्यात आमच्या टीमचा एक सदस्य अचानक जमिनीवर कोसळला. त्याच्या तोंडातून फेस येत होता आणि तो जोरजोरात काहीतरी बोलत होता. तुम्ही येथे येऊन खूप मोठी चूक केली. तुम्हाला याचं फळ मिळेल. इथून बाहेर पडणं आता तुमच्यासाठी अशक्य आहे. हा भूताटकीचा वाडा तुम्हाला बाहेर जाऊ देणार नाही. आम्ही त्याला उचलून बाहेर नेण्याचा प्रयत्न केला, पण वाड्यातून बाहेर पडायला मार्गच सापडेना. शेवटी मी माझ्या टीमला एकत्र केलं आणि मनापासून स्वामी समर्थांना हाक मारली. माझ्यासोबत माझ्या टीमचे सदस्यही मोठमोठ्याने ओरडून स्वामी समर्थांचा धावा करू लागले. अचानक सगळीकडे चिडीचूप शांतता पसरली. वाड्यातील ऐकू येणारे आवाज आणि हालचाली बंद झाल्या. एक अंधुक प्रकाश इतस्ततः विखुरला गेला. जणू तो प्रकाश लुकलुकत होता. अचानक तो प्रकाश चलायमान झाला. तो अद्वितीय प्रकाश हळूहळू पुढे सरकू लागला. आम्ही सर्वजण एकमेकांचे हात पकडून त्या प्रकाशाच्या पाठोपाठ चालू लागलो. त्या प्रकाशात थोड्या लांबीवर वाड्याचा मुख्य दरवाजा दिसू लागला. अचानक त्या प्रकाशाने वेग घेतला आणि जोरात जाऊन त्या दरवाजाला धडकला. दरवाजा खाडकन खुलला. आम्ही सगळेजण त्या दरवाजातून बाहेर पडण्यासाठी धावत सुटलो. पाठीमागून मोठमोठ्याने किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. नाही नाही, तुम्ही या वाड्यातून जिवंत बाहेर जाऊ शकत नाही. आम्ही सगळे त्या वाड्याच्या मुख्य दरवाजातून सुखरूप बाहेर पडलो. सुटकेचा एक निश्वास टाकला आणि त्या भेसूर वाड्याकडे वळून पाहिलं. वाडा थरथरला, जणू काही तो वाडा जिवंत आहे आणि त्याला राग आला होता. वाड्याच्या आतून आवाज आला, वाचलात तुम्ही. तेव्हा समोरून वाड्याच्या खिडकीतून एक काळसर सावली आम्हाला पाहत होती. आम्ही भीतीने आवंढा गिळला. थरथरत्या पायांनी आम्ही माघारी फिरलो. तेवढ्यात खाडकन दरवाजा बंद झाला. त्या आवाजाने आम्ही दचकलो. भीतीने आमची गाळण उडाली आणि आम्ही तेथून धूम ठोकली. त्या वाड्याच्या कचाट्यातून आम्ही निसटलो तर खरं, पण आजही त्या बेसूर घटनेची आठवण जरी झाली तरी माथ्यावर घाम फुटतो आणि अंगावर शहारे उभे राहतात. श्री स्वामी समर्थांचीच कृपा, त्यांच्याच कृपेने आम्हा सर्वांचे प्राण वाचले. तो लुकलुकणारा प्रकाश ज्यांच्यामुळे आमचे प्राण वाचले ते स्वतः स्वामी समर्थच होते असं मला वाटतं.
पण त्या रात्रीचं सत्य काय होतं ते आजही मला समजले नाही. पण एक गोष्ट नक्की, तिथं काहीतरी भयानक होतं, काहीतरी जे आपल्या समजण्याच्या पलीकडे आहे. तर मित्रांनो, अशा ठिकाणी जाण्याचा विचार करत असाल तर हा अनुभव लक्षात ठेवा. काही गोष्टी अनाकलनीय असतात आणि कधीकधी त्या सोडून देणं शहाणपणाचं असतं. Please like, share and subscribe.